ग्रुपला मेसेज आलाय, मंडळाचा मेसेज आलाय. नवरात्री स्पेशल काय काय आहे बघूया. ग्रामस्थ मंडळ संचालित सार्वजनिक नवरात्रोत्सव दोन हजार बावीस. सोमवारी काय आहे? भजन. सोमवारी काय नाही, असंच आहे. मंगळवारी संगीत खुर्ची, बुधवारी बादलीत चेंडू टाकणे, गुरुवारी शबू नृत्य, शुक्रवारी मटका फोडणे, मेणबत्ती पेटवणे. आहे काय आहे काय खेळ आहे. शनिवारी दांडिया, रविवारी स्टंप उडवणे, मंगळवारी पाच तारखेला भरपूर काय काय आहे. गरबा आहे, फॅन्सी ड्रेस आहेत, रांगोळी स्पर्धा आहेत, बक्षीस समारंभ. माझी आजी, माझी आजीचा सत्कार होणार आहे. काय ना बघूया परत. माझी आजी सत्कार समारंभ, माझ्या आईचा सत्कार समारंभ आहे. मला काय बोललं नाहीत बा. परत बघू दे. हो, माझ्या आईचा सत्कार समारंभ आहे. आईला सांगायला पाहिजे. I I I तुझा सत्कार होणार आहे. I I I.
ए थांब थांब थांब, आग लागली तुझ्या तोंडाला नाही ती. एवढ्या रात्री बोंबलत जातोस तरी कुठं?
अरे ग्रुपला मेसेज आलाय. हा काय मंगळवारी अं, बक्षीस समारंभ आणि माझ्या आईचा सत्कार आहे.
अरे मेला नीट वाच आधी ते.
आणि नीटच हा काय बक्षीस समारंभ म्हणजे माझी आजी सत्कार समारंभ म्हणजे माझ्या आईचा सत्कार आहे. हा
भावा ते नीट नीट वाच. माझी आजी कमिटी सत्कार आहे मेलास वरती.
म्हणजे
अरे कमिटी आहे ना आपली वरती, त्यांची सत्कार आहे.
हा मला वाटलं माझ्या आईचा सत्कार करणार आहे.
有人。 No, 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 no.